नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत जनावरांमधील ॲक्टिनोमायकोसिस किंवा ज्याला आपण लम्पी जॉ या नावाने सुद्धा ज्या बिमारीला ओळखतो त्या बिमारीबद्दल आज मी आपल्याला संपूर्ण माहिती सांगणार आहे. मी आपल्यासाठी प्रत्यक्षात एक केस घेऊन आलेलो आहो, तर ती केस मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या केसचा आपण काय ट्रीटमेंट केले, त्याची डायग्नोसिस कशी केली आणि तो बैल रिकवर झाला किंवा नाही, ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. पण व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे आपल्याला संपूर्ण माहिती, संपूर्ण नॉलेज या व्हिडिओमधून आपल्याला मिळेल. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाला आयकन दाबून ऑलवाल्या ऑप्शनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळत राहील.
तर हा बैल जो आपण या व्हिडिओमध्ये बघत आहात आणि त्याच्या कानाखाली जी गाठ आपल्याला बनलेली दिसते तर ती गाठ आहे ॲक्टिनोमायकोसिस किंवा ज्याला आपण लंपी जॉ म्हणतो. आता याला लंपी जॉ का म्हणतात? लंप म्हणजे गाठ आणि जॉ म्हणजे जबडा, म्हणजे जबड्यावर येणारी गाठ, म्हणूनच त्याला आपण लंपी जॉ असं म्हणतो. आणि ही खूप खतरनाक बिमारी आहे. एकदा जनावराला जर झाली तर ती लवकर दुरुस्त होणे खूप कठीण काम आहे. काही लोक तर या बिमारीमुळे बैलाला विकून सुद्धा टाकतात. त्याचं त्यांना वाटते की याचे उपचार होऊ शकत नाही आणि त्यामुळे ते बैलाला विकून टाकतात. पण असं बिलकुल नाही. या बिमारीचा चांगल्या प्रकारे आणि पूर्णपणे इलाज होऊ शकतो. ही बिमारी पूर्णपणे बरी होऊ शकते. तर आता आपण बोलूया की ही बिमारी जनावरांमध्ये कशामुळे होते. तर ही बिमारी जनावरांमध्ये बॅक्टेरियामुळे होते.
तर ही बिमारी जनावरांमध्ये ज्या बॅक्टेरियामुळे होते त्या बॅक्टेरियाचे नाव आहे ॲक्टिनोमायसिस बोविस. तर ॲक्टिनोमायसिस बोविस हा ग्राम पॉझिटिव्ह बॅक्टेरिया आहे, रॉड शेप्ड आहे आणि फॅकल्टेटिव्ह अनएरोब आहे. जसे की आता आपल्याला माहीत असायला हवे की बॅक्टेरिया एकतर एरोबिक असतात किंवा अनएरोबिक असतात. तर एरोबिक बॅक्टेरिया म्हणजे ज्या बॅक्टेरियाला वाढ होण्यासाठी, त्याचे मल्टिप्लिकेशन होण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते, त्या बॅक्टेरियाला आपण एरोबिक बॅक्टेरिया म्हणतो. आणि ज्या बॅक्टेरियाला त्याच्या वाढीसाठी आणि मल्टिप्लिकेशनसाठी ऑक्सिजनची बिलकुल आवश्यकता भासत नाही, उलट ते ऑक्सिजनच्या प्रेझेन्समध्ये म्हणजे ऑक्सिजन मिळाला तर ते मरतात, तर त्या बॅक्टेरियाला अनएरोबिक बॅक्टेरिया म्हणतात. जसे की बी क्यूचा बॅक्टेरिया म्हणजे फऱ्या या रोगाचा जो बॅक्टेरिया आहे तो अनएरोबिक बॅक्टेरिया आहे. तर हा बॅक्टेरिया एरोबिक किंवा अनएरोबिक नाही, तर हा फॅकल्टेटिव्ह अनएरोब आहे. म्हणजे याला ऑक्सिजन मिळाले तरी जगतो, ऑक्सिजन नाही मिळाले तरी जगतो. आणि हा बॅक्टेरिया जो आहे तो जनावराच्या शरीरामध्ये नॉर्मली आपल्याला आढळतोच. तो जनावराच्या शरीरातच असतो, त्याच्या तोंडामध्ये आपल्याला तो आढळतो. फक्त त्या जनावराला तो बिमारी उत्पन्न कधी करतो, ज्यावेळेस बरेचदा काय होते की जनावरांना खाता वेळेस काहीतरी नुकिली वस्तू जसं काटा, तार किंवा इतर काही वस्तू किंवा चाऱ्याचा काही भाग याच्यामुळे ज्यावेळेस तोंडात जखम होते तर त्या जखमेतून हा बॅक्टेरिया त्याच्या रक्तामध्ये प्रवेश करतो आणि ही बिमारी उत्पन्न करतो. तर ह्या बॅक्टेरियाला जर आपण मायक्रोस्कोप खाली बघितलं तर तो अशा प्रकारचा दिसतो, जसं की आपण स्क्रीनवर पाहत आहात. तर या बॅक्टेरियामुळे होणारी ही एक बिमारी आहे आणि याची जी ट्रीटमेंट आहे ती जर आपण केली व्यवस्थित तर जनावर लवकर बरे होऊ शकते. पण जर त्याची आपण वेळेवर ट्रीटमेंट केली नाही तर याच्यामुळे खूप मोठे नुकसान होऊ शकते. जनावराचे खाणेपिणे बंद होते, खालच्या जबड्यावर त्याच्या भयंकर सूज येते, त्याची जी खालच्या जबड्याची हड्डी असते, हाड असते, तर ते सडायला सुरुवात होते, गळायला सुरुवात होते, त्याचे त्या जबड्याचे दात सुद्धा पडून जातात आणि जनावराचे खाणे पिणे बिलकुल मुश्किल होऊन जाते. जनावराच्या तोंडाचा आपल्याला खूप घाण वास येतो, दुर्गंधी येते, त्याच्यातून पस यायला लागतो. तर हे सगळे लक्षणं आपल्याला त्याच्यामध्ये दिसतात. तर आता मी तुम्हाला या बैलाच्या रिकव्हरीचा व्हिडिओ दाखवतो आणि त्याची काय आपण ट्रीटमेंट केली, किती दिवस ट्रीटमेंट केली हे तुम्हाला मी आता सांगतो.
तर आपण बघू शकता आता या व्हिडिओमध्ये की या बैलाची कंप्लीट रिकव्हरी झालेली आहे. ज्या साईडला गाठ होती ती साईड मी तुम्हाला दाखवत आहे. आपण बघू शकता तिथं गाठ तर सोडा, थोडी सुद्धा त्याला आपण ओळखू सुद्धा शकत नाही की या बैलाला ही बिमारी झाली होती किंवा या बैलाला इथे गाठ आली होती म्हणून आपण ओळखू सुद्धा शकत नाही. एवढ्या चांगल्या प्रकारे या बैलाला रिकव्हरी मिळालेली आहे. तर आता आपण बोलूया की याची आपण ट्रीटमेंट काय केली. तर या बैलाला आपण जे स्ट्रेप्टोपेनिसिलिन असते तर ते इंजेक्शन आपण या बैलाला लावलेले.
तर स्ट्रेप्टोपेनिसिलिनचे इंजेक्शन आपल्याला जसे की आपण माझ्या हातामध्ये बघत आहात अडीच ग्राम आणि पाच ग्राम या दोन स्वरूपात आपल्याला मिळतात. तर आपल्याला अशा कंडिशनमध्ये या रोगामध्ये डबल डोस लावायचा असतो, म्हणजे अडीच ग्रामच्या जागी आपल्याला पाच ग्राम हे इंजेक्शन इंट्रामस्क्युलर आपल्याला पाच ते सात दिवस लावायचे असते. त्याचबरोबर जे non steroid anti inflammatory drug असते, जसे की आपण स्क्रीनवर पाहत आहात फ्लुनिक्झिन मेग्लुमाइन, तर हे दोन पॉईंट दोन M G per K G body weight या हिशोबाने आपल्याला इंट्रामस्क्युलर तीन ते चार दिवस लावायचे असते. आणि सोबतच जे क्लोरफेनेरामाइन मॅलिएटचे इंजेक्शन असते, जसे की आपण माझ्या हातामध्ये बघत आहात हे क्लोरफेनेरामाइन मॅलिएट, हे आपल्याला दहा एम एल इंट्रामस्क्युलर पाच ते सात दिवस लावायचे असते. आणि याच्यानंतर आपल्याला याच्यासोबतच जे पोटॅशियम आयोडाईड भेटते, मार्केटमध्ये आपल्याला पोटॅशियम आयोडाईड मिळते, तर ते पोटॅशियम आयोडाईड आपल्याला चार ते आठ ग्राम रोज या प्रमाणात आपल्याला चार ते पाच दिवस बैलाला खाऊ घालायचे आहे, म्हणजे ओरली द्यायचे आहे चार ते आठ दिवस. जर ही ट्रीटमेंट आपण केली तर आपला बैल शंभर टक्के या बिमारीपासून मुक्त होईल. माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला, माझ्या व्हिडिओमधून आपल्याला जर काही शिकण्यासारखं वाटलं, याच्यामुळे आपल्याला जर फील्डमध्ये प्रॅक्टिस करायला काही मदत होत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.